नमस्कार, मी डॉक्टर Amit Rajwade, स्त्री आरोग्य व प्रसूती तज्ज्ञ, डॉक्टर जोगळेकर हॉस्पिटल, शिरवळ. आज मी सांगणार आहे प्रेग्नन्सी इंड्यूस हायपरटेन्शन म्हणजेच गर्भधारणेमध्ये बी पी वाढणे. याचं हे काय असतं? तर प्रेग्नन्सीमध्ये जेव्हा एखाद्या महिलेचा फक्त प्रेग्नन्सीमध्ये बी पी वाढतो तेव्हा त्याला म्हणतात प्रेग्नन्सी इंड्यूस हायपरटेन्शन. याची कारणे काय? तर अतिशय कमी वयात प्रेग्नन्सी राहणे म्हणजे अठरा वर्षापेक्षा कमी किंवा पस्तीशी नंतर प्रेग्नन्सी राहणे, अनियम प्रेग्न गर्भधारणेमध्ये अनियमित तपासणी होणे, गरजेपेक्षा जास्त व अयोग्य आहार घेणे आणि वारंवार प्रेग्नन्सी राहणे. प्रेग्नन्सीमध्ये रक्तदाब वाढण्याची लक्षणे काय आहेत? ती म्हणजे सतत डोके दुखणे, वारंवार उलट्या होणे, वजन अति जास्त प्रमाणात वाढणे, छातीत जळजळ होणे व डोळ्यापुढे अंधारी येणे. प्रेग्नन्सीमध्ये बी पी म्हणजेच रक्तदाब वाढण्याचे दुष्परिणाम काय आहेत? प्रेग्नन्सीमध्ये गर्भवती महिलेला झटके येणे, प्रेग्नन्सीमध्ये गर्भधारणेच्या अवस्थेत पोटात बाळ दगावणे, कमी वजनाचे कमी दिवसांचे बाळ येणे, पा बाळाला कमजोर असण्यामुळे काचेची पेटी लागणे, रक्त गोठण्याच्या प प्रक्रियेला विलंब होणे, प्रेग्नन्सीमध्ये झटके येऊन गर्भावस्थेत गर्भाशयात रक्तस्राव होणे व डिलेव्हरी किंवा सीझरनंतर अति जास्त रक्तस्राव होणे हे उच्च रक्तदाबाचे सगळे दुष्परिणाम आहेत. प्रेग्नन्सीमध्ये उच्च रक्तदाबा न होण्यासाठी व झाल्यास त्याच्यावरती उपचार पद्धती काय आहे, कशी आहे हे जाणून घेण्यासाठी आजच डॉक्टर जोगळेकर हॉस्पिटल शिरवळ येथे संपर्क साधा. धन्यवाद.